हर्षद आणि मम्मी आहे ना अमोल भाऊच्या वाईफला म्हणजे सोनाली वहिनीला मुरळी गेले होते, त्यांचं स्वागत करायचं वाटतं आता. मामी चारधाम यात्रेवरनं आज रिटर्न येत आहे मामाच्या गावाला. फायनली आम्ही सर्वच चाललोय मामीचं स्वागत करण्यासाठी. बोल, मशीन बघितलं का दूध काढायचं? नवीन जोडीनं आशीर्वाद घेतला. अक्काचा काय आशीर्वाद दिला अक्कानी?
5चे 50 होईल मांडवावर जाऊ.
भाऊ 5चे 50. लय फिरून आल्या, मम्मी पण आली ना. नमस्कार मित्रांनो, व्हेरी गुड मॉर्निंग आणि स्वागत आहे तुमचं आपल्या व्लॉग मध्ये.
स्वॅग वाढत चालाशी देशीचे भाव, लॅम्बोर्गिनीला सोड पहिले गाडीला भाव, एकदम कडक मराठी ऋषिकेश माझं नाव, जबरी पोरांचं बुमदारा शिव आपले गाव.
काही ट्रिपवर ना आल्यानंतर एक दिवस मी कम्प्लीट आराम केला आणि माझी अक्कल दाढ आली आहे. तर काल आहे ना मी डॉक्टरकडे पण गेलो होतो, म्हणजे डेंटिस्टकडे गेलो होतो. तर त्यांनी सांगितलंय की ती अक्कल दाढ आहे, म्हणजे जो दात आलेला आहे मला बॅक साईडला, तो काढावाच लागणार आहे आणि त्याला सर्जिकल काढावं लागणार आहे, म्हणजे ऑपरेशन वगैरे करून तो दात काढावा लागणार आहे. तर मला आता एवढं टेन्शन आलेलं आहे माहिती आहे का दाताचं, आणि माझी दाढ आहे ना एवढी ठणकते माहिती आहे का, बट मी कसं तरी कंट्रोल करतोय आणि व्लॉग करतोय. आणि त्यात आरोहीला पण बरं नाही आहे. आरोहीच्या पण एका दाताला कॅव्हिटी झाली होती, तर ती कॅव्हिटी सुद्धा आम्ही रिमूव्ह केलेली आहे. तिला पण बरं नाही आहे, मला पण बरं नाही आहे, हर्षदला बरं नाही आहे. ट्रिपवर ना आम्ही जेवढे आलो होतो सगळे आजारी पडलो, कारण उड्याच एवढ्या मारल्या होत्या, मज्जाच एवढी केली होती की आजारी पडणं सगळ्यांचं साहजिकच होतं. हो अरे मॅडम उठा, आवरा.
आवरायचंच आहे अजून, माझं आहे ना पाणी तापू लागलं आंघोळीसाठीच.
मग ते पाण्यात आपलं रांगोळ करशील का?
हा मग.
आणि तुला एक काम दिलं होतं मी, ते माझे ते सूट आणि ते तुला ड्राय क्लिनिंगला टाकायचे होते, तू नाहीच टाकले.
अरे आपण काल तर आलो तिकडून.
नाही, त्याच्या आधी दिलेलं होतं मी ते काम.
त्याच्या आधी पण मी काहीतरी कामात असेल म्हणून.
आज टाकशील ना तेवढं ड्राय क्लिनिंगला? प्लीज हा, प्लीज तेवढं काम तुझं.
आज माझी ड्राय क्लिनिंग करून द्यावी कोणीतरी.
नाही, तुझी ड्राय क्लिनिंग झालेलीच ऑलरेडी, त्या सूटची तेवढी करून घेशील. Please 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 please.
हो करते.
आता आलोय मी वरती आणि मम्मीला आणि मी आल्या आल्या वरती मस्तपैकी दूध गरम करायला लावलेलं आहे. मी जेवढं दूध पियेल ना तेवढं मला कॅल्शियम चांगलं भेटत राहील आणि माझे दाढ दुखायचं थोडं कमी होऊन जाईल. तू काय बघतोय माकड्या? आवरे का तुझं झाला का मी ब्लॉग एडिट?
नाही, डबिंग बाकी.
आणि कधीच कधी ब्लॉग पोस्ट करतो? अमोल भाऊच्या लग्नाचा ब्लॉग 15 दिवस झाल्यानंतर पोस्ट केला.
15 दिवस कुठे झाले?
किती झाले मग?
11 दिवस झाले.
काही लाज तुला, काही लाज? स्कूबी डुबी तापलं का मम्मी दूध? काय करते स्वयंपाक?
शेंगुळे शेंगुळे.
हे बघा, इथं अशी शेंगुळ्याची भाजी असती. आणि ते वरणात टाकायचे का?
पाण्यात.
आणि ते काय मग?
पाण्याला फोडणी दिली ना.
दादा Korean soup.
Korean soup.
Korean soup येते.
तर काही आता आम्ही खातोय हे शेंगुळे आणि ते इतके टेस्टी आले, एकच नंबर. जमलं मम्मीला.
लय भारी झालेले.
अरे तुला पण जमलं.
मी नाही काय केलं.
तिने केलंच नाही व्यवस्थित.
मी तू फक्त हात पुढं करायचं होतं, मी तुझं आहे ना चांगला मोय मोय करणार होतो, पण तू म्हणजे मी नाही केले.
तुझाच मयमय झाला म्हणजे.
हे तर हर्षद आणि मम्मी आहे ना अमोल भाऊच्या वाईफला म्हणजे सोनाली वहिनीला मुरळी गेले होते. आमच्या दोन्हीकडून पण नाते येतात, म्हणजे सोनाली वहिनी जे आहे ते माझ्या आत्याची मुलगी पण येतात, चुलत आत्याची, आणि इकडनं वहिनी पण येतात. त्यांचं स्वागत करायचं वाटतं आता. ओवाळायचं आहे का? भाकर तुकडा ओवाळायचा आहे का?
भाकर तुकडा.
काही त्रास तर नाही झाला मावशी यायला रस्त्याने एवढ्या लांबून यायला?
लय लांबून आले ना ते, 1.5 किलोमीटर.
तिकडे नाही चालत. हा ना, तिकडे पाय पडायला नाही चालत. जावायला आल्या आल्या आंबा दिला काय खायला?
जवाई नाही.
माझ्या भावाने दिला ना. जावं नाही मी आईच्या घरी आलोय मी आता.
हाय.
नातं चेंज.
आता चेंज.
भाऊच्या घरी दरवेळेस जाण पुरडन रोज आपल्याला आज साड्या कपडे भेटते भाऊच्या घरी.
बापरे, ही साडी भेटली का आज?
हा ना.
बरोबर आहे.
मग मीच जायला पाहिजे असतो.
मग तुम्ही कोण नाही आले?
तू यायला पाहिजे होता रे, तू यायला पाहिजे होता, मस्त कपडे भेटले असते.
<laughs> म्हटलं हर्षद गेलाय.
हर्षदला भेटले ना.
अरे बापरे, मजा आहे मग हर्षदची.
पैसे दिले तर हर्षदला जा.
हा का रे, पैसे बँकेत जमा करू आपण आणि इकडे.
कुठे? मम्मीकडे वाटतं.
मम्मीकडे, मम्मीकडे.
तर काही आमच्या घरी नवीन मेंबर आलेला आहे, स्कूबीसाठी मित्र आणलेला आहे आम्ही. बट स्कूबी एवढा भाव खाती पळून चालली दूर दूर. हे बघा स्कूबी, बोल ना त्याला येडे, खाली का जाऊन बसली सोप्याच्या. ए रिओ रिओ. तर काही आमच्या मामी आहे ना चारधाम यात्रेसाठी गेल्या होत्या आणि त्यांची यात्रा आता पूर्ण झालेली आहे आणि मामी चारधाम यात्रेवरनं आज रिटर्न येत आहे मामाच्या गावाला फायनली, म्हणजे भालगावला. इथून 40-45 किलोमीटर दूरच आहे. तर आता मम्मी, आरोही, मी, हर्षद, सोनाली वहिनी, अमोल भाऊ आम्ही सर्वच चाललोय मामीचं स्वागत करण्यासाठी. मामाचे मुलं वगैरे सर्वच नातेवाईक ऑलरेडी पुढे गेलेले. सो आता आम्ही मागून चाललेलो आहे. आता संध्याकाळचे 5 वाजलेले, 1 घंट्यात तर आपण तिथं पोहोचून जातो.
आई मावशी भाऊ ते पण गेले.
माहिती ना, सर्वच गेले नाही मला.
हा आणि ताई ते.
यस यस I know, सगळेच गेलेले. आता आपल्याला जायचंय. आवऱ्या तुमचं?
यस, आवऱ्या.
अमोल भाऊ पण येत आहे, आरोहीचं पण आवरलंच असेल. हर्षदचा मित्र, ए इकडे बघ रे, हॅलो कर.
हॅलो.
तुझे दात मोजू शकतो मी इथून. किती सांग का? सांग का किती आहे? 18. बरोबर आहे का? 18च आहे का? <laughs> तो पण हा म्हणतोय. काही बाबा, अमोल भाऊनी गाडीवर सह्याद्री नाव टाकलेलं आहे. अरे बापरे, जमला आता.
त्याच्याकडे टाकून घेतलं.
चला ना.
चला ना, त्याच्यामुळे उशीर झाला मला.
हा, सगळ्यांचं तेच नाव पाहिजे आता. लय भारी टाकलं. तर अमोल भाऊ मी आता गाडीचा टर्न पण घेऊन आलेलो आहे. आता मम्मीला त्यांना फोन करताय अमोल भाऊ आणि बोलून घेताय गाडीजवळ. आता सोनाली वहिनी पण आले आहे, मम्मी आले आहे, आरू आणि हर्षद गेले माग. चलो गाईज, let's go. Couple कपलला बसू द्यायचं असतं मम्मी.
तुम्ही कसं एवढं वर झाले?
हा ए मम्मी, ए मम्मी, ए मम्मी, ए मम्मी, दोन्ही कपलला बसू द्यायचं असतं.
काय खाली?
बाबा मी मागे जाते.
नाही नाही, बस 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 बस.
नाही नाही, बसू दे. आज ते येतं पण गप्पा मारणार आहे असं, पण ते आपल्याला घाबरत नाही.
पण तरी पण आहे की नाही भाऊ, तरी पण बसायचं होतं म्हणा.
नाही नाही नाही, मावशी.
सीट बेल्ट लावा भाऊ, सीट बेल्ट लावा, सीट बेल्ट लावा.
Life lessons come one in a dozen. The other 11 give something from nothing. I sit here looking for an answer. Maybe the biggest question was in the last chapter. You gave me the soul I have today. Without you, I never could have moved away. But now I seek what you teach. I do believe I.
तर काही आम्ही ना सीएनजी टाकण्यासाठी एका पंपावर थांबलेलो होतो, बट इथं सीएनजी अवेलेबलच नव्हतं. बट आम्हाला येताना ना एक ट्रक दिसली होती सीएनजीची, ती इथंच येऊन थांबली. म्हणजे आता आम्हाला सीएनजीचं चांगलं प्रेशर भेटणार आहे गाडीमध्ये. बरं बा, सीएनजी टाकून घेऊ, पेट्रोल पण फुल राहील, सीएनजी पण फुल राहील. मग गाडी हे ब्लॉग घेत असताना इतके मध्ये मध्ये बोलताय सगळे, इतके मध्ये मध्ये मुद्दाम करते होय, मुद्दाम. मुद्दाम
जिथं चार तोंड मिळाली ती बडबड होणारच ना.
पण चार नाही, आपण सहा आहे, त्याच्यातले तुम्ही चारच बडबड करताय, आम्ही दोघे शांत आहे. फायनली आता मामाच्या गावाला पोहोचलोय. पोहोचल्या पोहोचल्या मामाचे दोन पोरं भेटायला आले. ए मम्मी, सागर आणि अमोल. टमरेल एवढी मोठी बकेट नेलती का टॉयलेटला? वहिनी कुठं चालल्या आरवील घेऊन? बाय बाय, जा, आम्ही नवीन शोधून घेतो जा. अंशू अंशू नवीन जोडीनं आशीर्वाद घेतला. अक्काचा काय आशीर्वाद दिला अक्कानी?
पाचाचे 50 होईल मांडवावर जाऊ.
भाऊ 5चे 50.
तुला 50 होते, तुम्ही जोडीन पाया पडा पडा.
आम्ही जोडीने अजून मी माझे सेपरेट पडतो जोडी, पण माझी जोडी कुठे?
नाही नाही, जोडीन पाया पडा, दोघं पडा.
मी माझ्या पडतो.
जोडी जोडी का आज नाही उद्या, उद्या नाही परवा ती जोडी तुझी.
हा मग नंतर जोडीन पडू.
कधी आले मावशी तुम्ही?
5चे 50 होईल मांडवावर
परवा आले का?
आत्या आहे ना, आत्या आहे ना.
रुपये नाही आहे, मामी आहे.
मामी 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 आहे ना,
हा सॉरी सॉरी मामी मामी सॉरी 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 मामी मामी. अमोल मशीन बघितलं दूध काढायचं?
बघितलं ना. ते आमच्या पाहुणे तिथं पण आहे ना.
हा
त्यांच्या पण म्हशी आहे.
इथं पण भरपूर काही आहे ना, तिकडं पण आहे अजून पलीकडं
1 2 3 4 5 6 7 8 9.
दोन बैल. आणि अजून असेल नानाला विचारा बाकी कुठे. ए नाना काही विकलं का रे? किती विकलं?
एक गोर एक लाल.
हा का? तेच म्हणलं काही कमी कमी वाटतंय.
दुसरं त्या सारखंच झालं नवीन. ठीक आहे पलीकडून त्या सारखंच झालं सेम, दुसरं उजू त्या सारखं सेम झालं. म्हणजे पुढे जाया तू.
आंघोळच झाली डायरेक्ट.
तोंड रोज गेलं डायरेक्ट.
लय टेस्ट लागतो पण डोळ्यात गेलो पण ते डोळ्यात गरम लागतं, गरम
भारी लागतं ना ते, गरम लागतं ना ते. हा.
भारी लागतं प्यायला.
हेल्दी असतं माहिती का असं. भाऊला काम दिलं गे
पोरासाठी सगळं भैया.
कोण असते मला नाही कळलं.
भाऊच्या पोरासाठी मेहनत करतो भाऊ, दूध प्यायचंय त्याच्या पोराला दूध काढतोय.
हा का कच्चं दूध पाजायला लावलं का? तर इथं आहे ना प्रेशर वॉटर पण आहे. म्हटलं आपली गाडी खूप जास्त खराब पण झालेली, तर गाडी पण धुवून काढू. भाऊ पाईप हातात धरून बसले बट पाणीच येत नाहीये. रुदी रुदी पप्पी दे, पग आहे पग आहे.
पगे पगे ए रुदी, पगे पगे ना चपट्या पगे इकडं ते गाल पुढं करतय. <laughs> आता आहे ना मामीला त्यांना आणायला ना आम्ही फाट्यावरती आलेलो आहे. मामी ते आता थोड्याच वेळात येत आहे बसमधून आणि आम्ही ना भाऊची गाडी घेऊन आलेलो आहे. त्या साईडला भाऊची गाडी लावलेली आहे आणि भालगाव फाट्याची कमान आहे. इथून मध्ये माझ्या मामाचं गाव आहे आणि हा माझ्या मामाचा मुलगा आहे मनुभाऊ. तर फायनली मामीच त्यांची बस आलेली आहे, राधा प्रेम. आणि आमच्या मावशी पण याच गाडीत आहे, मामी पण. पण मावशी चालल्या पुढं. मावशी इथं उतरताय पुढं निल्लोडला. चला.
कधी आला?
मग मामी, हो मामी, आणि आता लय फिरून आल्या. मम्मी पण आली ना.
मग काऊन नाही आणली?
इथं त्यांनी सगळे घरी ते त्याच्या कामात गुंतलेले मामी स्वागताच्या.
हा का?
हा चला ना तुम्ही पण इकडंच.
नको.
चला ना.
हा.
किती का भारी होईन म्हणा आज मावशी इकडे आल्या घरी.
अरे
कोण येले ताईन द्यायला सगळं. जाऊ दे, आम्हीच येऊ तिकडं. मम्मी ते येणार होते उद्या.
मग या ना.
नाही ना, मी जाणार आहे. मम्मी ते म्हणे, मी मावशीकडे पण जातो म्हणे.
हा का? ये ये मग उद्या.
तर मामीचं आहे ना सगळं सामान आम्ही डिक्कीत ठेवलेलं आहे. पाणी बॉटल आणि ते सगळं सोबत होत आहे ना.
हो, सगळे सोबतच आहे.
चला.
तर काही मस्तपैकी आमरस पण खाऊन झालेला आहे, जेवण पण झालंय. चला आता निघायची तयारी चालू आहे. त्या साईडला मम्मी सगळ्यांना भेटून वगैरे घेते. चलो बाय बाय, चला बाय मामी, बाय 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 बाय. ए चला bye bye Anshu, bye Anshu bye.
Lipstick काढून आणि ते सगळं काढून लावून घेतलं पाणी तोंड.
लिपस्टिक लावली? कुठं लावली लिपस्टिक? अरे बापरे.
अंशू निवृत्ती म्हण, निवृत्ती
नन्नती
म्हण ना, निवृत्ती म्हण ना.
आरुडी म्हण, आरुडी.
निवृत्ती.
हर्षद म्हण, हर्षद. ऋषी, ऋषी.
लय लाडवली ती आता, लय येड्यावानी करते, बोलायला नाही ते नीट.
एवढे पोर आहे पण ती काही परेशान करत नाही, नाही तर एवढे
निवृत्ती.
ढिंकचिका ढिंकचिका ढिंकचिका.
टिकून टिकून टिकून.
अरे फायनली आता घरी आलोय ना, आता राहू झोपून. आता अमोल भाऊ पण आमच्या सोबतच राहणार आहे आज इकडं. मग काय म्हणते काय हो?
नाही हो.
हा सोनाली वहिनी इकडे आल्यात, करमत नाही काय?
नाही नाही.
मग नाही नाही काय म्हणजे नाही नाहीचा काय अर्थ होतो? करमत नाही का करमत? आता भाऊला कन्फ्युजन आहे.
मला पहिलं काय नाही.
आता बायको पण ब्लॉग बघणार आहे, घरचे पण ब्लॉग बघणार आहे, मी काय बोलू?
मला इकडे करमत नाही का?
इकडे करमत ना.
मग पहिल्यापासून नाही करमत का?
अच्छा म्हणजे
पहिल्यापासून नाही करमत का?
समजी गो, समजी गो.
तसं नाही नाही.
तर काय काय रे?
इकडे
आता वहिनी इकडे आले म्हणून खाली झोपले ते.
हा सही पकडे हो.
थांबा, लग्नाच्या पहिले मग
नाही राहत होते, राहत होते भाऊ, राहत होते भाऊ. भाऊ इथं इतक्या वेळेस राहिले, इतके वेळेस डायरेक्ट
पण मी असं नव्हतं का इथं आपण सगळे गप्पा मारत होतो, पण दुसऱ्या सारख्या नाही वरती जाऊन वर चॅटिंग करायचे पोरं सोडून, ते आपल्या गोडाऊनमध्ये.
टीप ही गोष्ट आशिषसाठी नाहीये आणि न्यूनतीसाठी पण नाहीये, बरोबर आहे.
हा हा, बरोबर आहे की नाही?
तर काही आजचा ब्लॉग आपण आता याच ठिकाणी एंड करूया. होप सो तुम्हाला आजचा ब्लॉग आवडला असेल. ब्लॉग आवडला असेल लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि चॅनलवर जर नवीन असेल तर आपल्या चॅनलला हक्काने सबस्क्राईब करा. भेटूया उद्याच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत bye, love you and take care.